आमचे घराणे ह्या जागरान पुरोहीत घराणे म्हणून सांगणे वगैरे करपाचें काम हो मान आमचो. हांगर ज्यो ओवयो म्हणटा तो मान आमचो. म्हणजे खरें तर जागर ही काही फॅमिलीन ही मानाची सगळ्यांक पात्रां जी हांगर नाचतात ते सर्टन फॅमिलीज आसात. तितून पुरोहीत म्हणटा ते घराणे आमचे देवराज विठ्ठल शिरोडकर घराणे. त्याच्या नंतर जो भरभरिया म्हणून आसता ते फेर्नांडीस घराणे. कम्युनल हार्मनी कशी दिसता पळयात, त्या फॅमिलीनीच दिसता. तिसरो जो साईद म्हणटा येता खरं तर ते पेरेरा घराणे, पूण आज तो तेंचो कोण ना म्हणून आमी कोणाक तरी उबो करता शिरोडे शिरोडकर घराणे. हिरणी राजा पळय नाचता ते डिसुजा घराणे, तो कॅथलीक नाचतालो तो. त्याच्या नंतर दोन माळणी येता, माळणी ते दोगूय शिरोडकर घराणे, दादलेच ते स्त्री वेशान नाचतात ते. त्याच्या नंतर त्यांच्या वांगडा दोन त्यांचे घोव आसतात, एक शिरोडकर घराण्यांतलो, एक फर्नांडीस घराण्यांतलो. कन्हैया विठ्ठल शिरोडकर दांडा शिवोली हांगा. आनी आयज आमच्या हांगर ह्या वाड्यार प्रसिद्ध असो जागर उत्सव चालू आसा. हो जागर उत्सव गेली जवळ जवळ णवशे ते हजार वर्साची ह्या जागर उत्सवाक परंपरा आसा आनी अखंड असो आनी अवित्रीत म्हणटा तसो हो जागर चालूच आसा. ह्या जागराचें वैशिश्ट्य अशें की धार्मीक सलोखा किंवा कम्युनल हार्मनी जेवा जाका आमी म्हणटात त्या सलोख्याचे त्या हार्मनीचें एक उत्कृश्ट उदाहरण म्हणजे आयज शिवोलीचो जागर. हिंदू आनी क्रिश्चन लोक दोनूय हे धर्म हांगर हो जागर उत्सव मनयतना दिसतात. आज तुमी आत्तां हांगर जी पात्रां रंगयली जी गेली त्यो तितून काही थोडे हिंदू आसले आनी थोडे क्रिश्चन आसले. खरें तर म्हाजी गव्हर्मेंटा कडेन आमच्या गोंयच्या म्हणा इवन आमच्या इंडियेच्या म्हणा असले जे उत्सव आसा हेंकां तेंच्यांनी प्रोमोट करचे आनी ह्या जागराची जी परंपरा णवशी किंवा हजार वर्साची त्या कारणान युनेस युनेस्को सारख्या संस्थांनी हेरिटेज म्हणून जी तेंची एक संकल्पना आसा त्या संकल्पना सकयल ह्या जागर उत्सवाक तेंच्यांनी घेवन हेका खूब कडेन प्रमोट करचो. ह्या खरें तर अशा उत्सवांची आयज सगळ्या जगाक जे चल्ला तें पळोवन अशें दिसता की असल्या उत्सवांची खरंच गरज आसा. हांव सगळ्यां कडेच तुमचे कडेन मागता की आमच्या गोंयच्या लोकां कडेन तरी मुद्दाम येवन हो जागर पळोवचो, भायल्या लोकांनी सुद्दां जागर येवन पळोवचो, अनुभवचो आनी हे धार्मीक सलोख्याचें उदाहरण म्हणून सगळे कडेन हाचो खरो तर एक प्रचार जावचो, प्रसार जावचो आनी अशे जे उत्सव आहा त्या सगळ्यांची सरकार दरबारी नोंद घेवन असल्या सगळ्या उत्सवांक आमच्या प्रमोट करचें म्हणटा आमी ताका. तर सदांच गेली कांय वर्सां क्रिसमसच्या नंतर जो पयलो सोमार येता, क्रिसमसच्या नंतर क्रिसमस पंचवीस डिसेंबर जो पयलो सोमार येता तो जागराचो दीस आसता. क्रिसमसच्या नंतर पयले आयतार येता ते शिवोले सेंट अँथनी चर्चीन our lady of Guia feast जाता. दुसरे दिसा सोमार जागराचो दीस. सो दर वर्सा हो जागर सोमारा जाता, पूण एका एक अपवाद आसा. आमची ग्रामदेवता शिवोलेची सातेरी देवी, जर जागराचो दीस आनी तिचो दीस एकाच दिसा आयले, जागर आमचो तारखेन येता, सातेरी देवीची जत्रा जाता ती तिथीन येता, तर आमी सातेरीचो देवीचो मान ग्रामदेवता म्हणून पयलीं दवरता आनी जो जागर सोमार दीस आसता तो पोस्टपोन करता मंगळारा दिसा. हो एक अपवाद,
ओके ओके. नाजाल्यार सोमाराच आसता.
ना जाल्यार सोमाराच. लोकोत्सव म्हटल्यार आदीच्या टायमाक मनोरंजनाची साधनां कांय आसनासली, तेन्ना लोकांनी केलेले उत्सव, आपल्या मनोरंजनाक केलेले उत्सव. त्याच प्रमाणे जागर ही जागरेश्वर देवता जी आसा तिच्या स्तुतीक लागून तिच्या सन्मानान हो एक दीस आमी मनयतात, तेचो उत्सव करून. आनी जागर म्हटल्यार शब्दशः अर्थ हेचो जागरण, अख्खी रात्रभर हो जागर चलता आनी दुसऱ्या दिसा सकाळी फांतोडेर म्हणजे पहाटे तो सोंपता.